NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
पुणे महापालिकेचे प्रभाग रचना अंतिम झाल्यानंतर प्रशासनाकडून आता मतदार यादीचे काम हाती घेण्यात आलेत. त्यात प्रभागनिहाय मतदार यादी तयार करणे, मतदार यादी फोडणे, ती अंतिम करून सही शिक्क्यासह निवडणूक शाखेकडे सादर करणे आदीची जबाबदारी दोन महापालिका उपायुक्तांवर दिली आहे. त्यात उपायुक्त रवी पवार आणि निखिल मोरे यांचा समावेश आहे. महापालिका कर्मचाऱ्यांना निवडणुकीच्या कामाचे प्रशिक्षण देण्यासाठी निवडणूक प्रशिक्षण कक्ष स्थापन करण्यात आला आहे. निवडणुकीसाठी मतदार यादी तयार करणे, मतदान केंद्राची आखणी, मतदान यंत्र हाताळणे, उमेदवारी अर्ज प्रक्रिया, निकाल प्रक्रिया आदींचे कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. यासाठी प्रशिक्षण कक्षाचे प्रमुख म्हणून अतिरिक्त जिल्हाधिकारी तथा यशदाचे सहयोगी प्राध्यापक राजीव नंदकर यांची नियुक्ती केली आहे. प्रशासन अधिकारी संगीता कोकाटे, महापालिकेच्या प्रशिक्षण प्रबोधिनीचे उपअधीक्षक संजय काळे यांची सहाय्यक कक्ष प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. शहरातील 15 क्षेत्रीय कार्यालयामध्ये 41 प्रभागाची विभागणी करण्यात आली आहे. त्यामुळे संबंधित क्षेत्रीय कार्यालयाचे सहाय्यक आयुक्तांना नोडल ऑफिसर म्हणून काम करून त्यांनी मतदार यादी विभागणी करून घ्यावी लागणार आहे. पुणे महापालिकेचे आगामी निवडणुकीसाठी मतदान केंद्राची संख्या सुमारे 5000 असणार आहे. त्यामुळे विविध जबाबदाऱ्यांचे विकेंद्रीकरण करून ही कामे वेळेत आणि व्यवस्थित पार पाडली जावीत यासाठी प्रशासनाचे प्रयत्न सुरू आहेत. उपायुक्त रवी पवार यांच्याकडे प्रभाग क्रमांक 1 ते 12, 25 आणि 27 ते 35 अशा 22 प्रभागांची जबाबदारी दिली आहे. निखिल मोरे यांच्याकडे प्रभाग क्रमांक 13 ते 24, 26 आणि 36 ते 41 अशा 19 प्रभागांची जबाबदारी दिली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.